बाबा, आज पोलीस स्टेशनमध्ये आपण तुम्ही निवेदन दिलेलं आहे, काय?
अ, सर्वांना माहिती आहे, बातम्या आल्या, तुम्ही लोकांनीच बातम्या दिल्या आहेत. परवाच पीसवली या गावामध्ये जवळपास एक गोणीभर निवडणूक आयोगामार्फत दिले दे- देण्यात आलेले वोटर I D या ठिकाणी रस्त्यावर पडलेले आहेत आणि ते लोकांनी पोलिसांच्या नजरेत आणून दिल्यानंतर आज ते जमा केलेले आहेत. अशा पद्धतीनं हे निवडणूक आयोग किंवा निवडणूक यंत्रणा या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये काम करते. सर्व देशामध्ये निवडणूक आयोगावर संशयास्पद वातावरण असताना किंवा त्यांच्यावर गंभीर आरोप असताना वोटर I D म्हणजे मतदार ओळखपत्र ज्या आधारे या देशाचा पंतप्रधान निवडला जातो, या राज्याचा मुख्यमंत्री निवडला जातो, सर्वसामान्य एक महापौर असतील त्या वोटिंग I I डीच्या मार मार्फतच आणि असे गोणीभर इथं पडतात. आमचं ठाम मत आहे. आम्ही सर्व जिल्हाप्रमुख सदानंद थरवळजी, उमेदवार वैशालीताई दरेकर आणि सर्व शहर प्रमुख, उपजिल्हा प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली अधिकाऱ्यांची भेट घेतली. ही पोलीस यंत्रणेचं त्यांचंच काम आहे. जसं निवडणूक यंत्रणा तशी पोलीस यंत्रणा, या दोघांच्या माध्यमातून इथं पारदर्शक निवड निवडणूक होते किंवा निर्भयपणे निवडणूक होते. पण या आमचं ठाम मत आहे की या निवडणुकीमध्ये या बोगस आधार कार्ड असतील याचा वापर केला गेलेला आहे निवडणुकीमध्ये, त्या आधारे मतदान झालेलं आहे आणि असं असेल तर ते चुकीचं आहे, त्याचा गैरवापर केलेला आहे. तर हे पोलिसांनी आणि महसूल अधिकारी किंवा आर ओंनी हे सिद्ध करावं, ते बोगस होते की खरे होते. खरे असतील तर ते रस्त्यावर कसे पडले, संबंधित अधिकारी कोण असतील, कर्मचारी असतील, बी एल ओ असतील, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. एक तर बाप दाखवा नाही तर श्राद्ध घाला. जे बोगस असतील तर ते कोणी तयार केले त्याचा मागमूस काढा, त्याचा पुरावा घ्या, तसा तपास करा, संबंधितावर गुन्हे करा. खरे असतील तर तिथं रस्त्यावर कसे पडले, लोकांपर्यंत का पोहोचले नाही, त्यामुळे लोक मतदार वंचित झाले. कारण I D नसल्याशिवाय असल्याशिवाय तिथं व- मतदान करता येत नाही. त्यामुळे एवढ्या लोकांना जर खरे असतील तर एवढ्या लोकांना मतदानापासून वंचित ठेवलेले आहे, असा आमचा ठाम आरोप आहे. तर याचा परिणाम पुढच्या सगळ्या निवडणुकीवर होणार आहे. जर पोलीस यंत्रणेने आत्ताच सतर्कता दाखवली, संबंधित निवडणूक आयोगाने अगदी प- हे दाखवलं जबाबदारी, यापुढे असे प्रकार होणार नाहीत. जर यामध्ये आमचं समाधान नाही झालं तर शिवसेनेतर्फे याचं मोठं आंदोलन आम्ही करू, असा इशारा आम्ही दोन्ही प्रशासनाला देतो.